नमस्कार. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी गजानन रणबावळे, मुक्ता साळवे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. मी प्रथमच आज लाईव्ह येत आहे. याआधी मी कधी लाईव्ह आलेला नाही, त्यामुळे बोलण्याचं जसं हवं तसं वळण नाही. परंतु लाईव्ह येण्याचं कारण, आता 2 दिवसापासून एक प्रशांत रणदिवे या नालायक मुलाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि ज्या व्हिडिओमध्ये महापुरुषांमध्ये भेदभाव निर्माण करण्याचं षडयंत्र तो रचत आहे असं दिसून येत आहे आणि जाती जातींमध्ये वाद निर्माण करण्याचं षडयंत्र तो रचताना त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्याला या नाशिकमध्ये कोणीतरी आमंत्रित केलं, मला माहीत नाही कोणी केलं, परंतु त्या कार्यक्रमामध्ये कोण कानामध्ये जय लहुजी बोला असं बोललं असो, एक प्रेम असतं, परंतु जय लहुजी या नावाचा त्या रणदिवेनी जो विरोध केला आणि विरोध करून लहुजी बाबांचा त्या ठिकाणी अपमान केला, असं या मातंग समाजाला आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं वाटत आहे. लहुजी साळवे हे केवळ मातंग समाजाचे नसून संपूर्ण देशाचे महापुरुष आहेत आणि त्या महापुरुषाचा नावाचा या नालायकाने अपमान केला आणि तो सांगत आहे मी फक्त जय भीम बोलेल आणि मातंग समाजानेही जय भीम बोलावं. अरे मूर्खा, का मातंग समाजाला जय भीम बोलण्याचा काय सर्टिफिकेट तुझ्याकडून पाहिजे?
तुला अक्कल नाही आहे? तुला अभ्यास कर. मातंग समाजाने बाबासाहेब आंबेडकर या नावासाठी बलिदान दिलेत, याचा अभ्यास नाही तुला? तू तर खूप काही शिकलेला आहे म्हणतात, तू तर लंडनला जाऊन शिकतोयस. तुला अक्कल आहे का थोडीशी? मातंग समाजाबद्दल काय अभ्यास आहे तुला? लहुजी साळवेंबद्दल काय अभ्यास आहे तुला? बाबासाहेब आंबेडकर हे काय केवळ एका जातीपुरते नाही आहे, हे संपूर्ण महाराष्ट्राला आणि संपूर्ण देशाला माहिती आहे. आणि मातंग समाज बाबासाहेब आंबेडकरांना किती पट मानतो हे तुझ्याकडून सर्टिफिकेट पाहिजेत नाहीये, लक्षात घे. मातंग समाज आजही आणि कालही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तनमन धनातून मानत होता आणि मानत राहील बेटा. पण तू लक्षात घे, तुझ्या बुडाला कळ लागेपर्यंत ज्यावेळेस तू अण्णा भाऊंच्या आणि लहुजी साळवेंच्या नावाचा विरोध करतो आहेस, याचा फटका तुला मातंग समाज दिल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुला आज निश्चित करतो. आणि हे लक्षात ठेव, हा गजानन रणबावळे तुझ्या बुडाला मिरची लावल्याशिवाय राहणार नाही. बस एवढंच बोलतो आणि सावधान हो. यापुढे जर कधी लहुजी साळवे बद्दल जर विरोध तू दाखवलास, तू लंडनला जाऊन शिकतोस ना बेटा, तर गल्लीच्या बाहेर पण जाऊ शकणार नाही. हा माझी तुला लास्ट वॉर्निंग आहे. बस एवढंच बोलतो, सावधान हो बस.